क्रमांक चौदामधून या ठिकाणी आमचे शिवसेनेचे चारही उमेदवार मशाल चिन्हावरती या ठिकाणी लढत आहे आणि इथल्या नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय मी ह्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि मला वाटतं नागरिकांना सुद्धा आव्हान करतोय या आमच्या पक्षाचे जे चारही उमेदवार आहेत हे निशाल आ, मशाल चिन्हावरती उभे आहेत त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या में में प्रचार मनसे आणि ठाकरेंची युती आहे मात्र मनसेचे काही मला वाटतं असं काही नाही आता तुम्ही बघितलं तर इथे भरपूर लोक नाही बघा मनसेचे ते ठीक आहे ना तुम्ही त्याची काळजी करू नका बघा त्या चिमुकलीवरती जो अत्याचार झाला होता त्यामध्ये त्यांचा सहभाग होता आणि त्याच्यामध्ये ते आरोपी आहेत सह आरोपी असा असताना बीजेपीने त्यांना जर तिकीट दिलं असेल तर नक्कीच निषेधार्थ बाब आहे म्हणजे तुम्ही पाठिंबा कोणाला देता गुन्हेगारांना ज्यांनी केलं ते आणि मला वाटतं त्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे या वेळेला कोण बोगस मतदान करेल त्याला त्याचा संबंध समाचार आम्ही घेऊ आमच्या पद्धतीने आणि कोणी पैसे वाटायचा जरी प्रयत्न केला सर्व आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे त्याला पकडून त्याला तिथल्या तिथल्या त्याचा बंदोबस्त करा

या वेळेला हा प्रकार रोखला जाईल शिवसेना शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक आणि भाजपचे आमदार नरेंद्र मेहता हे दो दोघांचे भ्रष्टाचार बाहेर काढतात आता निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की आज प्रताप सरनाईक पूर्वी काय होते आणि आता काय आहेत हे सर्व अख्ख्या ठाण्याला नसेल त्यांच्या मतदारसंघात सुद्धा माहीत आहेत आणि एक लक्षात घ्या की तुम्ही जुने दिवस विसरू नका ज्या शिवसेनेने तुम्हाला नगरसेवक बनवलं ज्या शिवसेनेने त्या ठिकाणी तुम्हाला आमदार केलं तुमच्या घरच्या लोकांना तिकीट दिलं आहे आज त्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसून आज तुम्ही या ठिकाणी हे करताय मला वाटते जनता भोळी नाही आहे गेल्या वेळा तुम्ही बी जे पीमुळं निवडून आलात यावेळेला तुम्हाला, तुम्हाला कळेल की काय ताकद आहे तुमची